सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी विशालकुमार राऊत, बाभुळगाव तहसील, जिल्हा यवतमाळ येथे राहतो. परभणी जिल्ह्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला जो त्या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न झाला, संविधानाचं पुस्तक, संविधानाची प्रत, बाबासाहेबांच्या हातामध्ये असणारं संविधानाचं जे किताब आहे ते तोडफोड करण्यात आलं आणि प्रत्येकाला अन्यायाला वाचा फोडण्याचा अधिकार असतो. आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला सुद्धा त्या अन्यायाविरोधात बंड पुकारण्याचा अधिकार आहे. भारतीय संविधानाने ते स्वातंत्र्य संपूर्ण भारताला तर दिलेच, परंतु प्रत्येक धर्माला सुद्धा स्वातंत्र्य दिले आहे की आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात वाचा आपण फोडावी. तेव्हा बौद्ध तरुण, आंबेडकरी कार्यकर्ते, आंबेडकरी आंदोलनकर्ते मैदानात उतरले असता आणि आरोपीला जेरबंद करण्यात यावं ही एकमेव मागणी मागणी सोबत घेऊन आंदोलनकर्ते मैदानात उतरले, तर इथल्या शासन आणि प्रशासनाने कॉम्बिंग ऑपरेशनचा वापर करून काही कार्यकर्त्यांना तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न केला आहे आणि जोर जबरदस्ती ते कार्यकर्त्यांना उचलून नेत आहेत. तेव्हा हे कुठेतरी थांबावं. हा कुठेतरी हुकुमशाहीचा प्रकार या देशामध्ये, हा हुकुमशाहीचा प्रकार कुठेतरी थांबावा, याला आळा बसावा आणि जे खरोखरच देशद्रोहाचं काम करत आहेत त्यांना पोलिसांनी अटक करावं आणि जे निर्दोष भीमसैनिक आहेत त्या सर्वांना कॉम्बिंग ऑपरेशनमधून मुक्त करून तुरुंगातून मुक्त करावं, त्यांच्यावर लावलेल्या कलमा परत घेण्यात याव्या, अशीच या ठिकाणी एक भीमसैनिक म्हणून महाराष्ट्र शासनाला एक पूर्वसूचना किंवा एक विनंती करत आहोत. कारण की बाबासाहेबांच्या विरोधात किंवा संविधानाच्या विरोधात जर या देशामध्ये काही षडयंत्र होत असेल तर ते कदापि सहन केल्या जाणार नाही. कारण की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्याही एका समाजाचा उद्धार केला नाही, तर संपूर्ण भारत देशाचा उद्धार त्यांनी केलेला आहे. तेव्हा बाबासाहेबांना, बाबासाहेबांच्या विचारांना सर्वांनी मानायला हवं आणि या देशामध्ये जो तांडव होत आहे, या महाराष्ट्रामध्ये, या परभणी जिल्ह्यामध्ये जो तांडव सुरू आहे तो कुठेतरी थांबावा आणि आरोपींना अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, कसं आहे, आज तुम्ही कॉम्बिंग ऑपरेशन करत आहात, परंतु जर वातावरण या उलट तयार झालं, कारण ज्या ठिकाणी सहनशीलता संपते त्या ठिकाणी क्रांतीचा उगम होत असतो, हा निसर्गाचा नियम आहे. तेव्हा कोणताही उद्रेक, कोणताही अतिरेक किंवा शासन प्रशासनाचं नुकसान अथवा या देशातील भांडवलाचं नुकसान, एस टी बसेस असो, कोणत्याही सुविधा असो, यांना विनाकारण त्रास होऊ नये आणि प्रकरण वाढू नये असंच या ठिकाणी वाटतंय. आणि कायदेशीर मार्गाने आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा आहे. तेव्हा भीमसैनिकांना सुद्धा विनंती आहे की आपल्यावर भीमसैनिकांना सुद्धा विनंती आहे की आपल्यावर कोणत्याही प्रकारच्या केसेस, कोणतेही खटले भरण्यात येऊ नये. त्यासाठी आपण संविधानिक मार्गानेच न्याय मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करावा. कायदा कोणीही हातात घेऊ नये. स सर्वत्र निवेदन आंदोलन सुरू आहे. बाभुळगाव असो, यवतमाळ असो, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा तालुका असो, गाव खेड्यापासून सगळीकडे ठिणगी पेटलेली आहे. सर्वत्र या गोष्टीचा तीव्र असा निषेध होत आहे. तेव्हा कोणीही कायदा हातात घेऊ नये. प्रत्येकांनी कायदेशीर मार्गाने, संविधानाच्या सनदशीर मार्गाने न्याय मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करावे, इतकंच या ठिकाणी सांगू इच्छितो. सर्वांना माझा परत एकदा क्रांतिकारी जय भीम, जय भारतीय संविधान. तुमचा सर्वांचा कार्यकर्ता विशालकुमार राऊत. जय भीम.